नमस्कार मी विनय कांबळे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव आज इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात आपले घड्याच्या अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय दादा हे उभे राहिले आहेत त्यांना आमच्या वाळवा तालुका काँग्रेस कमिटीचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे पाठिंबा देण्याचे कारण म्हणजे आपले जे आता विद्यमान जे आमदार होते त्यांनी आमची इस्लामपूर येथील काँग्रेस कमिटी त्यांच्या ताब्यात आहे गेली दहा वर्ष झालं त्यांच्या ताब्यात इस्लामपूरची काँग्रेस कमिटी, कमिटी वार आमची आहे इस्लामपूरच्या काँग्रेस कमिटीचा आजही प्रॉपर्टी कार्डाचा उतारा वाळवा तालुका काँग्रेस अध्यक्ष या नावाने निघतो वारंवार आम्ही मागणी केली त्यांच्याकडे की आमची काँग्रेस कमिटी आम्हाला परत द्या पण त्यांनी काहीही दखल घेतली नाही नंतर आता इलेक्शन ज्यावेळेला जाहीर झाले त्यावेळेला महाविकास आघाडीचा फॉर्म्युला आला की आपण सर्व पक्षांनी मिळून तीन पक्ष जे आहेत त्यांनी मिळून आघाडी करून प्रत्येक उमेदवाराचा प्रचार करायचा मग आमचं त्याला पण आमची काही ना नव्हती पण विद्यमान आमदाराने आम्हाने काहीही विचारात घेतलं नाही की ठीक आहे बाबा काँग्रेस काँग्रेस कमिटीचा विषय आपण नंतर बघू आपण आता येणारी विधानसभा आहे आपण एकत्र काम करूया नंतर आपण बसून त्याच्यावर तोडगा काढूया असं सुद्धा काही आश्वासन आम्हाला दिलं नाही आमच्याशी काही संपर्क देखील साधला नाही वाळवा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष यांच्याशी त्यांनी काही या संपर्क साधला नाही त्यानंतर वाळवा तालुका काँग्रेसच्या अध्यक्षांनी एक प्रांत अधिकारी यांना पत्र दिले की सदरची जी काँग्रेस कमिटी आमची आहे आमची परवानगी न घेता त्यांनी तिथं त्यांचं कार्यालय चालू केले त्यासाठी त्यांच्यावर अत्यर् आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल व्हावा पण त्याच्याकडे प्रशासन काय दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे तरी देखील जयंत पाटील साहेबांनी आम्हाने विचारात घेतलं नाही अजिबात काँग्रेस कमिटीला त्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या आपल्या जी न्यूज वगैरे या यालासुद्धा बातम्या आल्या होत्या की आमची काँग्रेस कमिटी जयंत पाटलांनी आमच्या ताब्यात दिली तर आम्ही त्यांच्याबरोबर प्रचारात सहभागी होऊ पण त्यांनी त्याची काही दखल घेतली नाही त्यामुळे आम्ही एक चार पाच दिवसापूर्वी आम्ही जे काँग्रेसमधले जे पदाधिकारी आहेत एक दहा जण आम्ही असा निर्णय घेतला की जयंत पाटील साहेब आपल्याला विचारात घेत नाहीत तर आपण राष्ट्रवादी पक्ष हा पुरोगामी चळवळीचा पक्ष आहे शाहू आंबेडकरांना मानणारा पक्ष आहे आपण त्या पक्षाच्या उमेदवाराला आपला विनाशर्त जाहीर पाठिंबा देऊया आमचा समान किमान कार्यक्रम ठरलेला आहे की आष्टा परिषद असू दे जिल्हा परिषद असू दे पंचायत समिती असू दे काँग्रेसला सन्मानाच्या जागा मिळतील असं त्यांनी ते आम्हाने त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांनी संस्थापकाने आम्हाने आश्वासित केलं आहे तरी माझी वाळवा तालुका काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना व आमचे जे मतदार आहेत जवळजवळ वाळवा तालुक्यात आमचे पीस पंचवीस ते तीस हजार काँग्रेसला मानणारे मतदार आहेत त्यांना मी आवाहन करतो की राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपले काँग्रा राष्ट्रीय काँग्रेस कमिटीची जी जागा आहे चार हजार क्युअर जागा व इमारत ही आपल्याकडून लाटली आहे त्याचा निषेध म्हणून आपण सर्वांनी राष्ट्रवादीचे उमेदवार अजितदादा गटाचे मान्य निशिकांत दादा यांना मतदान करून त्यातून आपला विरोध दाखवावा काय विचार गेल्या पंचवार्षिकला आम्ही जयंत पाटील साहेबांचं प्रामाणिकपणानं काम केलं होतं त्यावेळेला त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्हाने अष्टा नगरपालिकेत स्वीकृतपदी आम्ही तुमची निवड करू आमचं काम बघून नंतर त्यांनी काय सांगितले दीपक मेते यांना मी शब्द दिलेला आहे त्यांचा कार्यकाल संपला की तुम्हाला आम्ही स्वीकृतचं नगरसेवक पद देतो पण त्यांनी तो शब्द देखील पाळला नाही वारंवार आपल्याला म्हणजे धोका द्यायचंच काम त्यांनी केलेलं आहे त्यामुळं आम्ही यावेळेला असा निर्णय घेतला आहे की आपण त्या महाविकास आघाडी जरी आम्ही असलो तरी पण आमचा फुलेशराव आंबेडकर यांना मानणारा जो राष्ट्रवादी अजितदादा पवारांचा गट आहे त्या गटाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देत आहोत महाराष्ट्राची ही विधानसभा निवडणूक दोन गटामध्ये आहे एक गट आहे महायुती त्यात आहे भाजप शिवसेना शिंदे गट आणि माननीय अजितदादांचा राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष आणि विरोधात आहेत अखिल भारतीय काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना आणि काही त्यांचे मित्रपक्ष पण काल आमच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष श्री पोपटराव भानुशे यांनी पाठिंबा दिला म्हणजे त्यांच्या आघाडीतले उद्धव ठाकरेंचा गट आमच्यावर आला त्यांच्यावरचा दुसरा जो गट होता अखिल भारतीय काँग्रेसचा त्याचे प्रांताचे पदाधिकारी यांनी आज अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला म्हणजे आपल्या या तालुक्यामध्ये फक्त शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध सर्व महामहा महायुती महा असंही लढाई होणार आहे ह्याची नोंद पत्रकारांनी घ्यावी अशी मी विनंती करतो सर्वप्रथम मी माझ्या जमलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करतो आज आपल्या आष्टा शहरातील एक तरुण तडफदार जनतेसाठी धावून जाणारं आष्टा नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेसचा एकनिष्ठ काँग्रेस सुरुवातीपासून काँग्रेसशिवाय कुठल्याही पक्षाचं काम न केलेला माणूस अशी ज्यांची ओळख आहे ते माझे बंधुतुल्य मित्र विनयदादा कांबळे यांनी एक अतिशय धाडसाचा निर्णय घेतला महाराष्ट्रात कुठं घडलं नाही ते इस्लामपूर मतदारसंघात घडायला लागले आत्ता डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या या इस्लामपूर मतदारसंघाचं दिशा बदलणारं रा राजकारण चालू झाले आणि ते दिशा बदलायचं काम या इस्लामपूर मतदारसंघातील सर्वच विद विरोधक एकवटले आहेत म्हणजे आता भारतीय जनता पार्टी तर आहेच शिवसेना शिंदेगड तर आहेच राष्ट्रवादी अजितदादा गट तर आहेच ही महायुती आहे आर पी आय आहे रयतक्रांती आहे जनसुराज्य आहे हे सर्व महायुती असताना त्याला जोड म्हणून आत्ता सगळ्यात मोठा निर्णय जो झाला तो या वाळवा तालुक्यातल्या संपूर्ण काँग्रेसनंच पाठिंबा दिला ही छोटी गोष्ट नाही सर्व काँग्रेस असेल आत्ता सांगितलं उबाटा गट असेल ह्या सर्व शिवसेनेचा उभा उभाटा गट असेल फक्त राहिला शरद पवार गट एकटाच सर्वजण एकत्र आल्यानंतर तेवीस तारखेला निकाल काय लागल हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही आपण पुन्हा एकदा आमचे मित्र विनयदाता कांबळे यांनी जो निर्णय घेतला त्यांच्या संपूर्ण काँग्रेस टीमनं निर्णय घेतला त्या निर्णयाचं मी एक छोटासा कार्यकर्ता या नात्यानं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं स्वागत करतो